मंडळी, आज नाश्त्याचा एक सगळ्यात सोपा प्रकार मी बनवत आहे, जो बनवायलाही खूप सोपा आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये तयार होतो. अगदी घरगुती साहित्यामध्ये हा पदार्थ बनवून तयार होतो. 2 कप एवढा रवा घेतलेला आहे आणि 1.5 कपला जास्त पोहे घेतलेले आहेत आणि दोन्हीही एकत्र करून त्याच्यामध्ये 2 ग्लास एवढं पाणी टाकलं आणि छान मुरायला 5 ते 10 मिनटं झाकून बाजूला ठेवून दिलं. त्यानंतर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतला. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याही बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आणि आता बघा 5 ते 10 मिनटं झाली आहेत, हे मिश्रण छान मुरलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मी ताक टाकलं. हे लेबन आहे, इथे दुबईमध्ये असं लेबन मिळतं बॉटलमध्ये, ते लेबन मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही ताक किंवा दही असेल तर दहीसुद्धा टाकू शकता, 3 ते 4 चमचे. त्यानंतर हे सर्व साहित्य मिक्सरमधून मी फिरवून घेतलेलं आहे छान बारीक होईपर्यंत. आणि त्यामध्ये टाकलेला आहे आता कांदा आणि हिरवी मिरची बारीक केलेला आणि थोडेसे चिली फ्लेक्स टाकलेले आहेत, 1 चमचा. तिखट तुम्हाला जसं पाहिजे तसं कमी जास्त करू शकता. 1 चमचा मी इथे मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. त्यानंतर थोडंसं पाणी घेतलं, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि इथे हा जो डोसाचा तावा असते तो डोशाचा तावा घेतला, त्याच्यावरती थोडंसं तूप टाकलं अगोदर आणि त्याच्यावर मिठाचं पाणी शिंपडलेलं आहे आणि ते पुसून घेतलं आणि त्याच्यावर हे जे आपण बॅटर तयार केलेलं आहे ते टाकायचं आहे. हे जे instant dosa आहे हा किती छान झालेला आहे आणि खायलासुद्धा एकदम छान लागतो. तुम्ही हवं तर सकाळच्या जेवणामध्ये सुद्धा हे करू शकता. एखाद्या वेळेस काही तब्येत वगैरे खराब असेल आणि स्वयंपाक करण्याचा कंटाळा आला असेल किंवा इच्छा नसेल किंवा नवीन काहीतरी खायची इच्छा झाली असेल तर हे असे जे डोसे आहेत हे नक्की करून बघा. लवकर होतात, झटपट होतात आणि चटपटीत होतात. तर अशा पद्धतीने एकदा नक्की बनवा आणि खा.